मी संतोष वामन शेलार, श्री गणेश मित्र मंडळ कोळीवाडा कल्याण विसर्जन पथक. हे आम्ही वीस वर्षापासून, जेव्हापासून इथं घाट उभारणी झाली तेव्हापासून आम्ही विसर्जन करतोय. आमचा निर्विघ्न विस विसर्जन असतो, म्हणजे कोणालाही काही इजा नाही, काही नाही, ना भक्तांना ना आम्हाला, एकदम निर्विघ्नपणे आम्ही आमचं विसर्जन पार पडतो. पण हे विसर्जन पार का पार विसर्जन कार्यक्रम पार पाडण्यादरम्यान आम्हाला कॉर्पोरेशनकडून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून एक रुपयाचा कोणतेही मानधन अजूनपर्यंत भेटत नाही आणि नाही भेटले. तरी पण आमची पोरं ही सर्व सेवेनिशी जे काय कोणी देईल दक्षिणा, त्या दक्षिणेवर आमचा सर्व उदरनिर्वाह चालू. पण माझी एक इच्छा होती की कॉर्पोरेशनने पण काहीतरी याच्या संदर्भात काहीतरी एक करायला पाहिजे. काय जर मेहनत करतायत तर त्याचं फल मिळायला पाहिजे, बरोबर? तर पण ती मेहनतच काय कामाची, असं माझं हे आहे बोलणं. तर याच्यामध्ये आपण जर थोडं प्रेशर टाकला आपल्यामार्फत कॉर्पोरेशनवर, तर थोडं आमचं पण त्याला आम्हाला पण थोडं सहकार्य लाभेल. बस एवढंच बोलणं आहे.
अ, आज आपण इथं पातालकी दुर्गाडी घाटावरती आज अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने दहाव्या दिवसाचं गणपती विसर्जन आहे आणि या ठिकाणी प्रशासनाने सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपला पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे के डी एम कडून या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल, त्यानंतर अ, मूर्ती विसर्जनाची व्यवस्था असेल, अशा सर्व प्रकारची व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाने केलेली आहे. आमचा अंदाजे दोनशेपर्यंत आमचा पोलीस अधिकारी कर्मचारी या दुर्गाडीच्या ठिकाणी आणि सर्व घाटावरती आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. त्यानंतर आम्हाला अ, त्यानंतर इतरही आम्हाला पोलीस मित्र असतील, त्यानंतर अ, अनिरुद्ध बापू फाउंडेशन असेल, त्यांचीसुद्धा स्वयंसेवक आणि बिर्ला कॉलेजचे एन एस एसचे कर्म आपले मुलं हे सुद्धा आम्हाला यासाठी मदत करत आहे. आणि सगळ्यांच्या सहकार्यातनं व्हॉलंटियर्सच्या माध्यमातून कोळी समाज या ठिकाणी अ, विसर्जनाला गणपतीच्यासाठी उपलब्ध आहे. अशा अनुषंगाने अ, या ठिकाणी दुर्गाडी आणि सर्व घाटावरती अतिशय शांततेमध्ये अ, हे सुरू आहे, विसर्जन सुरू आहे. कोणतीही कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे.
आपल्या के डी एम सी क्षेत्रात दहा दिवसापासून गणेश उत्सव साजरा होत आहे. त्यामध्ये डेढ़ दिवशी, पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी आणि आज दहाव्या दिवशी या प्रमाणात या दिवशी मोठ्या प्रमाणात विसर्जन होत आहेत. आपण जवळजवळ शंभरपेक्षा जास्त ठिकाणी आपण व्यवस्था विसर्जनाची केलेली आहे. काही नैसर्गिक स्रोत आहेत, काही कृत्रिम तलावांची व्यवस्था आपण केलेली आहे. अ, त्याकरिता आपण आपले सगळे अ, यंत्रणा, सगळी मॅनपॉवर, डिपार्टमेंट्स हे सगळे आपण ठेवलेले आहेत. निर्माल्य कलेक्शनसाठी एक वेगळी टीम आपली आहे. फायर ब्रिगेड, मेडिकल टीमची सर्व ठिकाणी सज्ज आहेत. अ, याकरिता आपण नागरिकांनाही आवाहन केला होता की कृत्रिम अ, तलावामध्येही आपण मूर्त्यांचं विसर्जन करावा. त्याकरिताही अ, आपण आव्हान आपल्या आव्हानाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आज दहाव्या दिवशी इथे दुर्गाडी घाटला मी उपस्थित आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक मंडळांची अ, मूर्त्या येत आहेत आणि विसर्जन होत आहे. अ, विशेष करून अ, पोलिसांसोबतही आमचं कोऑर्डिनेशन चांगलं आहे. पोलीस पोलीस अधिकारी त्यांची टीमशी इथे उपस्थित आहे. काही स्वयंसेवक अ, आणि स्वयंसेवी संस्था अ, त्यांची मदत आम्हाला विविध ठिकाणी लाभलेली आहे. आणि विशेष करून जेवढे मंडळ आहेत आणि नागरिक आहे त्यांनी अ, शांततेने हे आतापर्यंत पार पाडलेलं आहे. त्याच्याबद्दल मी नागरिकांचे विशेष आभार व्यक्त करतो.